जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
मी मनोज काईसकर, माजी जिल्हा परिषद सदस्य. आज 1 मे 2024 या महाराष्ट्र दिन या ठिकाणी आहे, ज्याला आपण म्हणतो कामगार दिन. आणि Mumbai आणि महाराष्ट्र एक वेगळ्या प्रकारचं या ठिकाणी एक गणित मांडलं गेलं. आणि ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा जर असेल तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. आणि या दिवसापासून कामगाराला या ठिकाणी त्याचे नियम, त्याचे अधिकार या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि या महाराष्ट्र दिनाच्या वतीने, Raigadh जिल्हा परिषदच्या वतीने सर्व जनतेला, तमाम जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा.